प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग तेरा. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. आप्पा, एवढ्यात माझं लग्न कशाला? एम ए पुरं होऊ द्या, त्यानंतर मला नोकरी करायची आहे, म्हणजे घरालाही थोडी मदत होईल. वेडी, अगं असलं स्थळ दिवसा दिवटी घेऊन शोधलं तरी मिळणार नाही. माझी काळजी तू करू नकोस. तू तर तुझं सगळं शिक्षण माझ्यावर कणभरही ओझं न घालता केलंस. उलट वरचा खर्चही तू स्कॉलरशिपमधले चार पैसे राखून करतेस. या मुलानं पसंत केलं तर तू नकार देऊ नकोस. ते फार श्रीमंत आहेत आप्पा, आपल्याला एवढा खर्च करायला परवडणार नाही. वसुधा, नंदाचंही तुम्हाला सगळं करायचंय, कसा झेपणार खर्च? तुम्ही कर्ज काढलं तरी ते कोण फेडणार आहे? माझ्या परीक्षेलाही आणखी दोन महिने आहे. अनु, त्यांना आपल्या आर्थिक परिस्थितीची संपूर्ण कल्पना आहे. त्यांची कुठल्याही प्रकारची आर्थिक अपेक्षा नाही. तुझ्या दोन्ही बहिणींना शिकण्यात रस नाही, घरातच राहतायत. त्यांचंही जमेल तिथं पाहतच आहे. मी काही कर्ज काढून खर्च करणार नाही याविषयी खात्री बाळग. तू मुलाला पाहिलंस ना, कसा आहे? यावर मात्र अनुपमा गप्प राहिली. ती आनंदचं काय वर्णन करणार, तेही वडिलांपुढे? मनात मात्र महाश्वेता नाटकातली वाक्य तरळून गेली. प्रिया सुंदरांगा, तुला पाहता क्षणी मी तुझ्यावर मोहित झाले. चंद्राची जशी रोहिणी, जसा सागराच्या लहरी, तशी तुझी मी. पण यांचा वडिलांपुढे उच्चार कसा करणार? राधक्कांच्या घरी मुलगी बघण्याचे नाटक सादर होणार. अनुपमेला नाकारायची शक्यताच नाही. अनुपमेला दाखवायचा दिवस उजाडला. हे सारं केवळ नाटक आहे हे सगळ्यांना ठाऊक होतं. गिरिजेनं अनुपमेला अनेकदा विद्यापीठाच्या आवारात पाहिलं होतं. दादा तिला नाकारणं अशक्य आहे हे तिला पक्कं ठाऊक होतं. राधक्कांनी यावर भरपूर विचार केला होता. आनंद तर तिकीट विकत घेतलं त्याच दिवशी तिच्यावर भाळला होता. तरीही रूढीप्रमाणे मुलगी दाखवायचा कार्यक्रम झालाच पाहिजे ना. शुभमुहूर्तावर आनंदशी विवाहबद्ध झाल्याशिवाय, तांदळाचं मापटं लवंडल्याशिवाय अनुपमा लक्ष्मी निवासात कशी येणार? राधक्कांची ही आज्ञा होती. म्हणून तर डॉक्टर देसायांच्या घरी हे मुलगी दाखवण्याचं नाटक चाललं होतं. अनेक नाटकामध्ये उत्साहानं काम करणारी अनुपमा मात्र या नाटकाच्या वेळी संकोचून गेली होती. कारण तिला समजत होतं हे केवळ नाटक नाही, हे जीवन आहे. आज पाहायला म्हणून आलेला नायक उद्या खरोखरीचा पती होणार आहे. तिच्या जीवनाशी तो एकरूप होणार आहे. त्याच्या बलिष्ठ बाहूवर तिची मृदू वेल लपेटून चढणार आहे. हॉलमध्ये आनंदचा छोटासा परिवार होता. डॉक्टर देसाई आणि गरीब वडील बसले होते. वसुमतीताई बरोबर खाद्यपदार्थांचा ट्रे घेऊन अनुपमा हॉलमध्ये आली. आनंदनं संकोच बाजूला सारून तिच्याकडे मनसोक्त पाहून घेतलं. अनुपमेने मात्र खाली घातलेली मान वर केली नाही. त्या दिवशी आग्रहानं त्याच्या गळ्यात तिकीटं मारणारी, स्टेजवर निर्भयपणे वावरणारी अनुपमा हीच की दुसरी कुणी असं वाटावं असा तिचा वावर होता.
कशीही असली तरी सुंदर दिसणं हेच अनुपमेचं वैशिष्ट्य होतं. संकोच आणि लज्जेमुळे ती कोमेजून गेली असली तरी झुकलेल्या कमळासारखं तिचं लावण्य दिसत होतं. अनुपमेनं त्या दिवसापुरती सुमनकडून अबोली रंगाची रेशमी साडी आणली होती. तिच्या गोऱ्यापान देहावर तो रंग अत्यंत खुलत होता. गडद हिरव्या रंगाच्या ब्लाऊजमुळे अनुपमा अबोलीच्या सुरेख भरगच्च गजऱ्यासारखी दिसत होती. तिचा जाड केसांचा एक लांब सडक शेपटा पाठीवर डौलाने विसावला होता. केळीच्या गाभ्यासारख्या हातामध्ये लाल काचेच्या बांगड्या अनुपमेच्या मनाचा रोख जाणून मुकाट राहिल्या होत्या. कानातले लाल खड्यांचे लोलक तिच्या मनाचा आनंद जाणून डोलत होते. तहानेनं व्याकुळ झालेल्यानं हापापून पाणी प्यावं तसा आनंद तिच्याकडे पाहत राहिला. राधक्कांच्या मनात मात्र वेगळेच विचार घोळत होते. शामण्णांचा जुनाट काळपट कोट, धोतर पाहून त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा सहजच अंदाज येत होता. सावत्र आई आली नव्हती, त्यावरून घरातलं अनुपमेचं स्थान काय असावं हे लक्षात येत होतं. पण एक मात्र खरं, अनुपमेला नकार देणं मात्र अशक्य आहे हे त्यांच्याही लक्षात आलं होतं. तिचं मनमोहक रूप त्याही पाहत राहिल्या. राधक्कांचा ठसका, गिरिजेचे दागिने, आनंदची मोटार सारंच शामण्णांच्या परिघाबाहेरचं होतं. त्यांच्या तोंडून अक्षरही बाहेर पडेनासं झालं होतं. काय होतील पुढची बोलणी पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.